भारतीय लोकशाहीमध्ये न्याय आणि दाद मागण्याचे सर्व उचित मार्ग असताना देखील काल जिल्हा परिषद अहमदनगरच्या ग्रामीण पाणी पुरवठा विभागामध्ये जो भ्याड हल्ल्याचा प्रकार झाला त्याचा आम्ही सर्व जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी आणि आमच्या सर्व संघटना यांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो आणि यापुढे असा प्रकारचा हल्ला करण्याचा कोणी प्रयत्न केल्यास जिल्हा परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि संघटना मिळून त्याला चोख जशास तसं ठोक प्रत्युत्तर देतील असं मी सर्व संघटनांच्या वतीने आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर सांगतो.
काल जिल्हा परिषदमध्ये जो काही भ्याड हल्ला झाला त्याचा प्रथमतः जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीनं मी या ठिकाणी निषेध करतो आणि सर्व कर्मचारी संघटना असतील, अधिकारी संघटना असतील, याच्या वतीनं सर्वांची एकच मागणी आहे की जिल्हा परिषदमध्ये सर्वांना सुरक्षितेच्या वातावरणामध्ये काम करण्यासाठी बंदूकधारी पोलीस यांची आम्ही सर्व सर्व मिळून माननीय एस पी साहेब असतील, माननीय कलेक्टर साहेब असतील आणि माननीय विभागीय आयुक्त महोदय असतील यांच्याकडे बंदूकधारी पोलीस जिल्हा परिषदमध्ये कायमस्वरूपी असावा यासाठी आम्ही मागणी करणार आहोत आणि निश्चितच आमची ही मागणी सर्व मिळून पूर्ण होईल अशी आम्ही आशा बाळगतो. जर आमची ही मागणी जर पूर्ण झाली नाही तर कर्मचारी आणि अधिकारी यांना या ठिकाणी काम करण्यासाठी सुरक्षिततेचं वातावरण राहणार नाही आणि जर या मागणीला कुठल्याही प्रकारामध्ये जर थारा जर मिळाला नाही तर निश्चितच सर्व संघटनेच्या वतीनं तीव्र स्वरूपामध्ये आंदोलन छेडलं जाईल.
काल अ, जिल्हा परिषदेमध्ये ग्रामीण पाणी पुरवठा विभागात जो भ्याड हल्ला झाला तर त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही सर्व जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने निषेध करतो आणि या पुढील काळामध्ये अशा घटना घडू नयेत म्हणून आम्ही वेळप्रसंगी कर्मचारी कायदा देखील हातात घेऊ अशी या ठिकाणी मी सूचना देतो. आणि.
कार्यालयामध्ये जो भ्याड हल्ला जाता झाला आहे त्याचा मी सगळ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्याच्या वतीनं निषेध करतो. आंदोलन साध्या मार्गानं, सोप्या मार्गानं आणि शांततेत असतात, परंतु कालचं हे जे आंदोलन आहे हे गुंडगिरीचा हा प्रकार आहे. यामुळे निश्चितच आमच्या कार्यालयीन कर्मचाऱ्यामध्ये दहशतीचं वातावरण झालेलं आहे. आमच्या महिला भगिनी असुरक्षित आहेत, त्या त्या त्यांच्यावर पण दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. आमच्या कार्यालयामध्ये कर्मचारी संख्या ही अपूर्ण असल्याने एकेका कर्मचाऱ्याकडे चार चार टेबलचं काम आहे. त्यातून आम्ही जा चांगल्या प्रकारचं काम करण्याचा प्रयत्न करतो आणि अशा प्रकारचा जर भ्याड हल्ला होत असेल तर कर्मचाऱ्याचं मनोधैर्य यामुळे खचणार आहे. त्यामुळं या संबंधितावर कठोरात कठोर कार्यवाही झाली पाहिजे.
काल जिल्हा परिषदेमध्ये जो भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जिल्हा परिषद अभियंता संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. परंतु भविष्यात जर अशा घटना घडल्याच तर जशाच तसे उत्तर देण्यासाठी सुद्धा कर्मचारी सक्षम होतील याची संबंधितांनी दखल घ्यावी ही विनंती.